पुढची बातमी धुळ्यातून आहे. धुळ्यामध्ये आनंदखेडा गावामध्ये गोठ्याला आग लागली आहे. या आगीमध्ये सात पारड्यांचा मृत्यू झालाय तर दहा म्हशींना अंधत्व आलेलं आहे. या आगीमध्ये पन्नास ते सत्तर लाख रुपयांचं नुकसान झालंय. धुळे शहरालगत असलेल्या आनंदखेडा गावामध्ये एका गोठ्याला भीषण आग लागली. या आगीमध्ये सात पारड्यांचा मृत्यू झाला असून दहा म्हशींना अंधत्व आलेलं आहे. त्यांचाही जीव धोक्यात आहे. या जखमी म्हशी ही दगावण्याची स्थिती आहे. या आगीमध्ये पन्नास ते सत्तर लाख रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. त्यामुळे हळहळ व्यक्त केली जाते. पितांबर फकीरा भामरे या शेतकऱ्याच्या गोठ्यालाही आग लागली होती. हे अग्नितांडव पाहिल्यानंतर त्यांचं संपूर्ण कुटुंब हवालदिल झालंय. या आग कशामुळे लागली हे अद्यापही समोर आलेलं नाहीये. मात्र या आगीमध्ये अनेक जनावरं दगावली असून मका, गहू सह जनावरांच्या खाद्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पशु अवजारं देखील जळून खाक झालेली आहेत. या घटनेनंतर जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा परिषद संवर्धन अधिकाऱ्यांसह अनेकांनी घटनास्थळी भेट देत प्राथमिक पंचनामा सुरू केलाय. या आगीमध्ये सात पारड्यांचा मृत्यू झालेला आहे. भयावह अशी ही आग होती. दहा म्हशींना यामुळे अंधत्व आलेलं आहे आणि या दहा म्हशी गंभीर आहेत. त्यांना त्यांचीही वाचण्याची काही परिस्थिती नाही आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्यापही समजू शकलेलं नाहीये. मात्र आगीचं रूप हे फारच रौद्र होतं. आनंदखेडा गावामध्ये या गोठ्याला आग लागली होती. या आगीमध्ये सात पारड्यांचा जळून मृत्यू झालेला आहे तर दहा म्हशींना अंधत्व आलंय.
आणि इथली परिस्थिती पाहिली असता ह्या शेडमध्ये सात पारडू जे आहेत ते पूर्णपणे राख झालेली आहे आणि दहा म्हशी जे आहेत त्यांच्या अंगावरची कातडी गेली आहे, डोळे पूर्ण निघून गेलेले आहेत, पायांवर जखमा आहेत. याच्यापैकी दहा म्हशींपैकी जवळपास पाच ते सहा म्हशी मरणावस्थेत आहेत. मी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं तर याच्यापैकी सहा म्हशी जगण्या जगणार नाहीत आणि दहा आणि चार म्हशी ज्या आहेत त्यांना देखील खूप मोठ्या पद्धतीने गंभीर जखमा झालेल्या आहेत.
तीन वाजे सुमारास मी घरी होतो आणि अचानकपणे आग लागलेली आहे. ती अचानकपणे शॉर्ट सर्किट वगैरे काहीच नाही आहे इथं, तसं काहीच नाही आहे, पण तरी कशी झाली असेल, काय लागलं असेल ते मला काही सांगता येऊ शकणार नाही. आणि कमीत कमी माझे शेती अवजारं काही मशनं होते, कटर मशीन वगैरे, ते ढेपीचे ढेप होती पंधरा वीस पोते आणि गहू आणि मका होता काढलेला, तो ते पण जळून खाक झालेले आहे.